हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. Hukumachi Rani ही या मालिकेचा एक नवीन प्रोमो नुकताच समोर आलाय. Hukumachi Rani ही या मालिकेत सध्या दिवाळीचं सेलिब्रेशन केलं जात आहे. लक्ष्मीच्या पावलांनी ऐन दिवाळीत राणी घरी येते. मालती, उर्मिला या काही लोकांना आवडत नाही, परंतु आबा असतील, इंद्र असेल, यांना आता स्पेशली इंद्राला राणी खूप आवडायला लागली आहे आणि राणीबद्दलचं प्रेम देखील त्याला, फिलिंग्स देखील त्याच्या मनात उमलायला लागले आहेत. पण या सगळ्या गोष्टी अजून देखील राणीला माहीत नाही आहेत. पण राणी पुढे होऊन सगळ्या घरचा कारभार घेण्याचा प्रयत्न करत असते, ज्या रूढी परंपरा आहेत त्या सांभाळण्याचा प्रयत्न करत असते. पण मालतीला ह्या गोष्टी आवडत नसतात. तिला असं वाटत असतं की राणी खूप खूप पुढे पुढे करते आणि सगळ्या गोष्टी स्वतःकडे करून घेण्याचा प्रयत्न करते. राणी इंद्राला बोलून दाखवते की मला काहीही करून मालती मॅडमचा राग घालवायचा आहे. त्यावर इंद्रा सांगतो की ती जसं सांगेल तसं कर, तिचा राग आपोआप निघून जाईल. दुसऱ्या दिवशी दिवाळीची पहिली दिवस असतो, म्हणजेच अभ्यंग स्नान असतं आणि बायको आपल्या नवऱ्याला उटणं लावून आंघोळ घालते, ही प्रथा सगळीकडेच आहे. तसंच राणी देखील करत असते. परंतु मालतीच्या मनात या गोष्टी असतात की माझा इंद्रा हा खूप वर्षांनंतरच पहिल्यांदा दिवाळीला घरी आहे, त्यामुळे मी त्याला उटणं लावणार आणि आंघोळ घालणार. पण इकडे राणीने मात्र तोपर्यंत उटणं लावलेलं असतं. खरं तर उर्मिलाने सांगितलेलं असतं की तू उटणं लावून घे, म्हणजे उर्मिलाला हा डाव पक्का माहीत असतो की या गोष्टीनंतर मालती भडकणार आणि इंद्रा, राणी आणि मालती यांच्यामधलं पुन्हा एकदा वाद शिगेला जाणार. या सगळ्या गोष्टींबद्दल राणीला कुठलीच माहिती नसते. दुसरीकडे इंद्रा देखील खूप एन्जॉय करत असतो, तो देखील राणीला उलट उटणं लावत असतो. या सगळ्या गोष्टी बघून मालतीला अजून जास्त राग येतो आणि ती राणी म्हणून जोरात ओरडते. आता या दोघांच्या नात्यातली दिवाळी ही चांगल्या पद्धतीने मालती साजरी करून देणार का की पुन्हा काही कटकारस्थान करून या दोघांना वेगळं करण्याचा प्रयत्न करणार, हेच पाहणं रंजक ठरणार आहे. अशाच अपडेटसाठी मंडळी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या.